बया, आता बरीच गर्दी आहे, या गर्दीत कुठं म्हणे शोधायचं त्यांना. अहो काय सांगायचंय, सकाळपासून कुठं गेले तर तपास नाही. दैवडीला बघितलं, सातारला बघितलं, आता तोंडले गावामध्ये भारुडाचा कार्यक्रम चालू आहे. म्हणलं इथं तरी आले तर का बघावं. अहो काय सांगायचंय, सकाळी जीवन गेलं नाही काय नाही. अहो जीवाला नुसतं टेन्शन आले, कुठं गटरात पडले का मरून पडले का कुत्र्याने फाडले, काय झालंय कळाना. मी म्हणते असलं एकदा गेलं तरी बरं होईल, कमीत कमी बुका लावाय तरी मोकळी. पण असू द्या, शेवटी कसला असला तरी नवरा आहे. एकदा आवाज देऊन बघते. ए पप्प्याचे पप्पा, ए पोरांनो, दाजी दिसलं का रे? दाजी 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 नाही? ए पप्प्याचे पप्पा, ए मावशी, जावाय दिसलं का? जावाय. अहो जावायचं नाव काढूस तर मावशी लाजल्या. अहो काय सांगायचंय, जावाय जर सासरवाडीला आला तर काय त्याची ठेप. कुरवड्या तळू का, भजी तळू का, पोळ्या करू का, आमरस करू का, श्रीखंड करू का, बासुंदी करू का, अजून नाही बोलत इथं. ए पप्प्याचे पप्पा, बया इकडे चौघ घेऊन उभं राहिले ते तुम्ही नाही. खुशाल मला दिकणीला बघून उभं राहिलाय होय. अहो मी माझ्या पप्प्याच्या पप्पाला आवाज देते आणि खुशाल उभा राहिलाय होय. गरीब बायकोला माहित पडलं तर एक टाइम मिळतोय ती पण बंद होईल. मी माझ्या पप्पाच्या पप्पाला आवाज देते. ए पप्प्याचे पप्पा,
अग कोण आहे कोण?
ए पोरा आवाज आला का तुला?
आला आला
आला
आला.
अरे त्या गल्लीतल्या कुत्र्यासारखा आवाज होता तो. ए पप्प्याचे पप्पा,
अग हाय तरी कोण?
ए मी तुमच्या आईची सून आहे, सून.
ए अगं मी तुझ्या आईचा जावय जावय.
पोरांनो आवाज कुठं रे तुया? कुठं आलंय ती नक्की?
ए क्या बोलती तू?
ए क्या मैं बोलू?
सुन सुना आती का मसन वाटता.
सकाळपासून कुठं काय मसनात गेलता का? हा, कळत नाही का?
काय झालं?
सकाळी उठून गेलाय, इथं घरी किती किती कामं पडली ती, हा कळत का नाही? काय काय झालं?
अगं काय झालं?
मी आता इथे एक क्षण सुद्धा राहणार नाही, मी माझ्या माहेराला निघाली.
अगं ऐक काय काय झालं? काय झालं काय?
काय झालं ह्यांना कुठं माहितय? सकाळपासून मला किती किती कामं असते ती. अहो तुम्हाला माहित नाही घरी किती किती कामं असते ती.
किती?
माझी जाव तर बाया सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे कुठलं भांडत तिकडं सुद्धा करत नाही, सगळं मलाच बघावं लागतं. नुसती आयती बसून खाती.
बर,
अहो सकाळ उठल्यापासून काय काय बायक बायकाच्या जीवाला काम असते ती माहित आहे का तुम्हाला?
काय काय?
अहो सकाळ उठल्यापासून लुटून जाडून मीच काढायचं, धुणं भांडी मीच करायचं, स्वयंपाक पाणी मीच करायचं, गुराढोराचं मीच बघायचं, पोरा बाळाचं मीच बघायचं, राहिले सायले रानातलं सुद्धा मीच बघायचं. मी अजून काय काय
तू काय कर नको, पहिलं तुझं काळ थोबाड बंद कर.
असं आहे का?
हा.
मग ठीक आहे, माझी मी निघाले माझ्या माहेराला.
ए ए अगं ऐक ऐक ए अगं ऐक, आ गेलीस तर जा, दुसरी करील. गेलीस तर जा, दुसरी करील. ए, तुला माहित आहे का रामायण?
बर,
तुम्हाला माहित आहे का रामायण? त्या रामायणात दशरथ राजाला किती बायका होत्या?
तीन,
तीन तीन बायका होत्या. मग मी अजून किती कराय मोकळा आहे?
दोन,
दोन. गेलीस तर जा.
असं आहे. काय सांगतय मंडळी?
रामायण.
रामायण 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 माहित आहे का तुला? अहो यांना कुठं माहित आहे? रामायण झाल्यानंतर पुन्हा महाभारत पण घडलं होतं. मग मला सांगा, महाभारतात द्रौपदीला किती नवर होत?
पाच,
किती?
पाच,
मग मी अजून किती कराय मोकळी?
चार.
हा?
अगं जाऊ दे मरू दे, चेष्टा केली तुझी. अगं बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती ही रहती है, समजलं का मेरी जान?
असं का? होय, तेवढ्यालाच पुढं आलाय.
बर दादांनो, ए दादांनो, आता तुमची बायको तुमच्या धाकात आहे का नाही मला माहित नाही बरं का, पण माझी बघा. ए ए खाली बस,
म्हणजे मला म्हणताय का?
खाली बस, उठ उठ, खाली बस,
म्हणजे मीच का?
खाली बस. पोरांनो, अशी बायको धाकात लागते बरं का बाबा, तेव्हा तीन टाइम मिळतो, नाही तर एका टाइम येणार बरं का. उठ, खाली बस.
आता नाही.
कुत्री धावती नुसती.
तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला भीती तुमचं ऐकते?
मग
अहो इथं सगळे महिला मंडळ बसल्यात, वारकरी बसल्यात, तरुण वर्ग बसल्यात, वारकरी बसल्यात, त्यांचा एक मान राखला म्हणून मी तुमचं ऐकलं नाही तर मी काय तुमचं ऐकाय मोकळी नाही. बर का महिला मंडळ, जागा आहे का? खरं सांगायचं, खरं बर का, मनापासनं. लग्न झाल्यावर ना तुमच्या मनामध्ये एक विचार चालू असतो, नवऱ्यानं आपलं ऐकावं. खरंय का नाही? हा, नवऱ्याला बस म्हणाल तिथं बसला पाहिजे आणि उठ म्हणलं की उठला पाहिजे. खरंय का नाही? तुमचं कसं आहे मला माहित नाही. आता ग बाया, आत्याबाय आली ती आत्याबाय. मी म्हणलं कीर्तनाला नाही ते यायची, आपण कीर्तन ऐकून भारुडाला सुद्धा थांबली ती आत्याबाय. बया आत्याबाय म्हणतील, लग्नाच्या आधी पोरग माझ्या ताब्यात होत, माझं ऐकत होत, पण लग्न झाल्यावर बिघडलं, पोरग बायकोच्या ऐकण्यात गेलं. आत्याबाय तसं नाही बर का, हे अजून पोरग तुमच्या ताब्यात आहे, माझा चाललाय प्रयत्न मुठीत घ्यायचा. बर, तुम्हाला वाटतं का नाही आपला नवरा आपल्या मुठीत असावा? वाटतं ना? बघू माझा किती आहे, बघायचंय. ए sit down, stand up, sit down, stand up,
बस तरी म्हण, नाही तरी उठ तरी म्हण.
sit down.
असा नवरा मुठीत लागतो. त्याचं कसं आहे माहितीये का? ज्याचं बायकोशी नीट त्याच्या घरावर सोन्याची वीट, आणि ज्याचा बायकोशी खटका त्याचा संसार फटका. हे स्टँड अप, हे सिट डाऊन.
फळकुड आण इकडे हिच्या का बघू दे.
म्हणून म्हणते मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो रे हो रे हो.
हॅलो. मोडक्याचं घर तुटक्याचं छप्पर, मोडक्याचं घर तुटक्याचं छप्पर, पण देवाला देवघर नाही. अहो काय सांगायचंय मंडळी,
काय झालं?
माझं लगीन जमवाय कुठलं बाबा आलत? बया ग इथं की ग बसल्यात, टोपी घालून बसल्यात इथं. मी तरी म्हणलं मगाच्यानी बघते माझं लग्न जमवाय कुठलं बाबा आलत, ओळखलंय तुम्हाला. अहो काय सांगायचं, अहो लग्न जमवाय आलं म्हणलं नवरदेवाचा मोठाची मोठा बंगला आहे. अहो कशाचं काय बंगला आणि कशाचं काय. अहो परवाच्या पावसात इतका पाऊस झाला, वारं कावार सुटलं, त्या वारं कावरात घराचं काड सुद्धा वर राहिलं नाही. तर अहो असल्या पाहू ना तुम्ही पैसे बिशे तर नव्हतं घेतलं लग्न जमवायला? हा हा बरं असू द्या. अहो असल्या घरात खरं सांगायचं मी मन टिकली मी मन, दुसरी असती तर कवाच निघून गेली असती.
अगं तुझ्या या सगळ्या बहिणी अशाच म्हणते त्या, मी म्हण टिकली, मी म्हण टिकली. तुला कुठे माहित आहे आमचं आम्ही कसं चालवतोय ती.
असं का?
हा.
सगळे नवरा असंच म्हणतात, माझं मी कसं चालवतोय माझी मला माहिती. अहो मरून बघा सगळं व्यवस्थित चालतंय.
अगं माझ्या मरणावर टपली वय. अगं तूच मर की, तू मिली का काकद वापळा आणि होईल गावात फिराय मोकळा.
असं का?
हा.
अहो काय सांगायचंय, नाही घर राहिला ते नसू द्या, पण देवाची देवपूजा करावी म्हणलं घरामध्ये देवारा सुद्धा व नाही, देवारा सुद्धा नाही.
बर,
माझ्या नातरांना कुठला देवारा अपेक्षित आहे?
कुठला अपेक्षित आहे?
अहो या मनुष्यरूपी घरामध्ये त्या परम परमात्म्याला जर साठवायचं असेल तर हृदयरूपी देवारा पवित्र असला पाहिजे.
बर खरं.
माझ्या जनाबाईने सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाला आपल्या हृदयामध्ये स्थान दिलं. माझ्या सावता महाराजांना सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाला हृदयामध्ये स्थान दिलं, म्हणून हा हृदयरूपी देवारा हा पवित्र असला पाहिजे. म्हणून म्हणते मला नवरा नको ग
ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हो रे हो रे हो. फाटकाचं लुगडं तुटकीच चोळी, फाटकाचं लुगडं तुटकीच चोळी, पण शिवायला दोराच नाही. अहो काय सांगायचे मंडळी, अहो आमच्या लग्नाला दहा वर्ष झालं, साधं एक नवं कोरं लुगडं सुद्धा घेतलं नाही.
काय झालं?
नवं कोरं फाटकं लुगडं घालून दिवस काढते हो, फाटकं लुगडं.
अय मावशांनो, तर ही नवी कोरी साडी आणि तू म्हणती फाटकं लुगडं न्यू निसून दहा वर्ष काढली.
अहो काय सांगायचे मंडळी, खरंच व खरंच रोज फाटकच लुगडं नेसते, परंतु आज तोंडले गावामध्ये भारुडाचा कार्यक्रम आहे म्हणून आज नवं कोरं लुगडं नेसले, पण ते नवं कोरं लुगडं कोणी दिलं माहित आहे का?
बर बर, कोणी दिलंय सांग की.
सांगू तुम्हाला. अहो आज ज्यांचं कीर्तन झालं का नाही, अहो आज ज्यांचं कीर्तन झालं माहित आहे का तुम्हाला? चंद्रकांत महाराज खेळकर, त्यांनी किंवा हो काही नवी कोरी साडी आणून दिली मला नेसायला.
बर. अ महाराज, बारोडाला आलाय का माझ्या बायकोला साड्या पुरवाय आलाय?
अहो का महाराजांनी एवढी आवडीनं आणून दिली, फाटकं लुगडं घालत होते, पण असू द्या ती सुद्धा व चाला ना. पण असू द्या, किती किती बायका नटून देतात तुम्हाला माहित आहे का?
किती?
अहो बघा ना, अंगावर पैठणी साडी, पायात उष्टाचा सँडल, मॅचिंगची बांगडी, मॅचिंगची टिकली, डोक्यावर पदर. अहो सगळ्या की बघा की सगळ्या डोक्यावर पदर घेऊन आली त्या. राहू द्या आता, राहू द्या. अहो तोंडाला पावडर, अरे माझं तोंड बघा, माझ्या तोंडावर सगळी रानातली काळी मातीच.
बर. अगं तू कशी दिसशील माहित आहे का?
कशी
तू कशी दिसशील?
कशी दिसल? अहो रानातली काळी माती सगळी माझ्या तोंडावर.
आता काळी म्हणल्यावर काळी दिसशील की.
तरी म्हणलंच कधी तुम्ही साडी घेणार ती नाही. अहो बघा बघा त्या बायका किती नटून आली त्या तुम्हाला माहित आहे का?
किती?
हिरवी साडी की हिरवा चप्पल, हिरवी चप्पल की हिरवी बांगडी, हिरवी बांगडी की हिरवी टिकली, जणू का हिरवी गार झाली. तुम्ही मला कधी घेतलं का हो?
अगं त्याचं कसं आहे माहित आहे का?
हा,
तू कशी दिसली असतील माहित आहे का?
अहो मी किती सुंदर दिसेल सांगा.
सांगू का? अगं हिरव्या हिरव्या गार मळ्यात, हिरव्या हिरव्या गार मळ्यात काळी झरमत चरा गेल्यासारखी दिसशील.
अरे वा, अरे वा, नाही साडी ती नाही साडी, पण नसू द्या, कमीत कमी दोन शब्द गोड तरी बोलतोय का हो? आम्हा बायकांना लागतं काय, नवऱ्याने दोन शब्द गोड बोलावं एवढंच ना, पण ते सुद्धा हो नाही. म्हणून नाथराय म्हणतात, फाटकाचं लुगडा तुटकीच चोळी, फाटकाचा लुगडा तुटकीच चोळी, पण शिवायला दोराच नाही. अहो नाथरायांना कुठला दोरा अपेक्षित आहे?
कुठला?
जसं एखादी फाटलेली गोष्ट शिवण्यासाठी दोऱ्याची गरज असते, तसं त्या परमपरमात्म्याचं आपलं नातं जोडण्यासाठी त्या परमपरमात्म्याच्या नामस्मरणाची गरज असते.
बर.
म्हणून म्हणते मला नवरा नको
खरे.
ग बाई मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
ग अरे अरे हो. अहो काय सांगायचंय मंडळी, नाही साडी ती नाही साडी.
बर
अहो साधं पोटाला पोटभर तुकडा सुद्धा हो नाही. कळण्याची भाकर आंबड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबड्याची भाजी, त्यावर तेलाची धारच नाही.
बर
अहो नाही भाकरी ती नाही भाकरी. अहो शेजारच्यातनं शिळ पाकड राहिलेलं तुकडं मागते आणि दिवस काढते. असू द्या, शिळ पाक का तुकडं भेटणार तर. अहो कधी भाजी जर आणली शेजारच्यातनं आंबाड्याची, तर आंबाड्याच्या भाजी, अ महिला मंडळ, भाजीला तेल लागतं का इकडे?
बर बर बर
तेल लागतं ना?
नाही वाटत.
अहो भाजीला आमच्या तेल सुद्धा व मिळाना, बिन तेलाची व भाजी करते, बिन तेलाची.
ए तेल खातावने, अगं डब्याने तेल आणतोया आणि तेल नाही म्हणतीया.
अहो काय सांगायचंय मंडळी, खोट व बोलतोय खोट. मी तुम्हाला इथली तर खरं खोटं करून दाखवते.